नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Precious Life. हे आहे आपल्या सातारा येथील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय. आपल्या छत्रपती शिवरायांच्या जाज्वल्य इतिहासाची आणि शौर्याची साक्ष देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयातील वाघनखे व इतर ऐतिहासिक वस्तू पाहण्यासाठी सर्वजण खूप गर्दी करत आहेत. राज्य शासनाने प्रयत्न करून लंडन येथील व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियम येथून सात महिन्यासाठी एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सातारा येथे आणली. येथील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात ही वाघनखे ठेवण्यात आली होती. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत ही वाघनखे सगळ्यांना बघण्यासाठी उपलब्ध आहेत. त्यानंतर एक फेब्रुवारी ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथील मध्यवर्ती संग्रहालय नागपूर येथे ती ठेवण्यात येणार आहेत आणि त्यानंतर तीन ऑक्टोबर ते चार मे दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये कोल्हापूर येथे पर्यटकांना पाहण्यासाठी ती ठेवली जाणार आहे. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंतच ही वाघनखे पाहण्यासाठी उपलब्ध असल्यामुळे सर्व सातारकरांनी या गोष्टीचा लाभ घ्यायचा आहे आणि आवर्जून ही वाघनखे तसेच या संग्रहालयामध्ये तख्त, शस्त्र, नाणी, ढाली, तलवारी, भाले, दानपट्टा यासह शिवकालीन सतरा व अठराव्या शतकातील शस्त्रास्त्रे तसेच इतर ऐतिहासिक वस्तूही ठेवलेल्या आहेत. हे वाघनखे आहेत ती पाहण्यासाठी मोठ्यांना दहा रुपये शुल्क आहे, तर पंधरा वर्षाच्या आतील मुलांना फक्त एक रुपया शुल्क ठेवलेलं आहे.
सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय. आत्तापर्यंत विविध शाळा तसेच संस्थांच्या मार्फत मोठ्या प्रमाणावर ही वाघनखे पाहण्यासाठी गर्दी करण्यात आलेली होती. शेवटचे अगदी दहा दिवस शिल्लक राहिलेले आहेत. ज्यांनी कुणी ही वाघनखे किंवा तिथली इतर शस्त्रास्त्रे, नाणी वगैरे पाहिलं नसेल त्यांनी नक्की इथे भेट द्या. खूप सुंदर असं प्रदर्शन आहे हे. विविध शाळांच्या सहली इथे येत आहेत आणि शिक्षकांच्या सांगण्यानुसार सर्व विद्यार्थी हे व्यवस्थित आणि नीट असं शिस्तीचं पालन करताना दिसत आहेत. संग्रहालयाच्या वास्तूमध्ये प्रवेश करताना आपला मोबाईल स्विच ऑफ करणं गरजेचं आहे. इथं आतमध्ये व्हिडिओला किंवा फोटोंना परमिशन नाही आहे. संग्रहालयात प्रवेश केल्यानंतर डाव्या हाताला खालच्या बाजूला आपल्याला ज्येष्ठ चित्रकार रवी परांजपे यांच्या चित्राचं दालन दिसून येणार आहे. तसेच समोरच्याच बाजूला शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा दिसणार आहे.
आतमध्ये प्रवेश केल्यावर समोरच छत्रपती शिवाजी महाराज यांचे तख्त दिसून येते. त्याचप्रमाणे तिथं पालखी, त्यानंतर पुढे गेलं की वाघनखे ठेवण्यात आलेली आहेत. उत्तम प्रकारची सेक्युरिटी तिथं आहे. त्याचप्रमाणे सर्व शस्त्रास्त्रे, नाणी याचा पूर्णपणे प्रदर्शन इथे दाखवलेलं आहे आणि त्याची संपूर्ण माहिती त्याच्या खाली लिहिलेली आहे. सातारकरांनी या संधीचा नक्की फायदा घ्या आणि हे प्रदर्शन आहे त्यास आवर्जून भेट द्या. अप्रतिम असं प्रदर्शन आहे. संग्रहालयाची वास्तूही खूप सुंदर आहे, तेही तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे ऐतिहासिक नाणी, शिवकालीन मुद्रा, त्याचप्रमाणे सोन्याची नाणी हे सगळंच तिथं उपलब्ध आहे बघण्यासाठी. नक्की आवर्जून इथे भेट द्या. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. धन्यवाद.